नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नाही त्यांनी जाणून घ्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्याचे वडील, आई किंवा त्यांची मिस्टर किंवा स्वतः कॅन्डिडेट किंवा भाऊ बहीण कुणीही व्हिडिओ बघत असेल, तुम्हाला शिक्षक व्हायचंय ना, या प्रक्रियेतून तुम्हाला शिक्षक होता येतं. संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्या आणि तयारीला लागा मित्रांनो. आणि काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण आता शिक्षक भरतीचे आड आल्यापासून एक फास्ट ट्रॅक बॅच राबवत आहोत. शॉर्ट ट्रिकचा खजिना आहे त्या बॅचमध्ये आणि त्या बॅचला जर तुम्हाला ऍड व्हायचं असेल तर माझा हा संपर्क क्रमांक आहे. या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुमच्या मार्कामध्ये वाढ करून घेऊ शकता. लाईव्ह क्लास असणार आहे, तसेच मित्रांनो रेकॉर्ड सुद्धा मिळणार आहे, तसेच तुम्हाला ई नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत, त्यानंतर टेस्ट सुद्धा उपलब्ध आहेत. सर्व गोष्टी तुम्हाला एकत्रित मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर आपले व्हिडिओ बघून नक्की क्लास सुद्धा जॉईन करू शकता. मित्रांनो, तुम्हाला शिक्षक व्हायचंय. आता काय अशी कॅटेगरी पडलेली आहे, पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी या वर्गासाठी शिक्षक कसं व्हायचं, त्यानंतर सहावी ते आठवी या वर्गासाठी शिक्षक कसा व्हायचं, आणि त्यानंतर नववी ते दहावी या वर्गासाठी शिक्षक कसं व्हायचं, आणि अकरावी बारावी, 11 ते 12 या वर्गासाठी शिक्षणासाठी पात्रता काय लागते, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. आता विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी सकाळपासून माझे MBA झाले, माझे MSc झाले, माझे MA झाले, मला शिक्षक भरती देता येते का? तर डीएड किंवा बीएड हे कंपल्सरी लागतं शिक्षक भरती देण्यासाठी. मित्रांनो, याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, TET paper 1 किंवा CTET paper 1 pass असणं गरजेचंच आहे. तसेच TET plus CTET paper 2 pass असणं गरजेचंच आहे. सर्वात महत्त्वाचं हा मुद्दा इथे क्लिअर झाला. पहिली ते आठवी या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर TET व CTET paper 1 किंवा 2, पेपर 1 किंवा 2 पास असणं किंवा 2 पेपर पास असणं गरजेचं आहे. तुमचं इथे कंपल्सरी डीएड झालेलं पाहिजे. बीएड म्हणत नाही मी, काय म्हणतोय, डीएड. तुमचं कंपल्सरी काय झालं पाहिजे, डीएड झालेलं पाहिजे आणि पेपर फर्स्ट पास असणं आवश्यक आहे. तरच तुम्हाला पहिली ते पाचवी या वर्गासाठी काय होता येतं, शिक्षक होता येतं. त्यानंतर मित्रांनो, तुमचं डीएड किंवा इथे बीएड असेल तर तुम्हाला सहावी ते आठवी या वर्गासाठी शिक्षक होता येतं.
नववी दहावीच्या वर्गासाठी शिक्षक होण्यासाठी तुमचं बीएड पूर्ण झालं पाहिजे. लक्षात घ्या, पूर्ण म्हणतोय मी, तुमच्या हातामध्ये सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, पूर्ण झालं पाहिजे. मग तुमचं MA sorry BA असू द्या, बीकॉम असू द्या, कुठलंही असू द्या, BA असू द्या, BSc असू द्या, तर त्या विद्यार्थ्याला काय होता येतं, नववी ते दहावी फक्त बीएड कंप्लीट असेल तर नववी ते दहावी या वर्गासाठी शिक्षक होता येतं. तसेच बघा, या 11वी 12वी साठी सुद्धा तुम्हाला TET ची अट नाही, बीएड, त्यानंतर MA, MCom, MSc झालं पाहिजे. आता सर आमचं MCA झालंय, BCA झालंय, ॲग्रिकल्चर BSc झालंय, तर त्या विद्यार्थ्यांच्या जागा येत नाहीत, कारण त्यांचे विषय पहिली ते 12वी या वर्गासाठी कोणतेही नसतात. ठीक आहे, या 11वी 12वी साठी असतात, पण 10वी पर्यंत त्यांचे विषय कोणतेही नसतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या जागा येत नाहीत. आणि त्या विद्यार्थ्यांनी जर कम्प्युटर असेल, ॲग्रिकल्चर असेल, त्यांनी दुसरा पर्याय म्हणजे डबल ग्रॅज्युएशन एखाद्या BA किंवा BSc मध्ये करणं आवश्यक आहे. त्यानंतर ही परीक्षा झाली मित्रांनो. आता ही TET परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा पण दिली आपण, पास झालात, डीएड झाले, डीएड किंवा बीएड झाले, 6वी 8वी पर्यंत शिक्षक होऊ इच्छिता. आता त्याच्या पुढची प्रक्रिया काय असते? आता TET परीक्षेमध्ये तुम्हाला महा TET परीक्षेमध्ये एक लक्षात घ्या, तुम्हाला 83 किंवा 90 गुण असणं आवश्यक आहे. पासिंग गुण काय? 83 किंवा 90 पासिंग गुण आवश्यक आहे. CTT किंवा CTT 1 किंवा CTT 2 या पेपरसाठी म्हणतोय मी. ही एक फक्त आणि फक्त पात्रता परीक्षा आहे मित्रांनो. काय आहे? पात्रता परीक्षा आहे. त्यानंतर TAIT म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी 3 नंबरची आता होऊ घातलेली आहे, म्हणजे जाहिरात आलेली आहे. त्याच्यासाठी पात्र लोक कोणकोणते आहेत? अशा पद्धतीने पात्र लोक आहेत. ठीक आहे, ज्यांचं फक्त प्लेन डीएड झाले आणि त्यांना शिक्षक अभियोग्यता चाचणी द्यायची, तर त्यांना देता येईल का? देता येणार नाही. ठीक आहे, टेट 3 ही परीक्षा 200 गुणाची, 200 गुणाची आणि त्याच्यासाठी तुम्हाला 2 तास वेळ असणार आहे. आणि या परीक्षेसाठी आता अर्ज मागवण्यात सुरुवात झालेली आहे. तुम्ही अर्ज करू इच्छित असाल तर अर्ज करू शकता, पण मी सांगितलेलं क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तरच अर्ज करा. आता काही विद्यार्थी आम्हाला अनुभव म्हणून द्यायचे, कशाला उद्योग करता, 1000-1500 तुम्ही कुठल्या तरी क्लासला लावा तेवढेच, त्याच्यातून शिका आणि भविष्यात परीक्षा द्यायच्याच आहेत ना, तुमचा वेळ कशाला वाया घालवताय? खोटी माहिती भरून किंवा भविष्यात सापडलो आपण फ्रॉड मध्ये कुठे, मेंबर म्हणजे वाढवण्यात किंवा गुन्हेगार झालो त्याच्यामध्ये, तर त्याचं नुकसान आपल्याला सहन करावं लागणार आहे. त्यामुळे तुमचं क्वालिफिकेशन असेल तरच या परीक्षेच्या नादी लागा, नसता अदरवाईज तुम्ही दुसऱ्या परीक्षेची तयारी करायची आहे. आता 200 गुणाचा पेपर TIT असतो. त्यानंतर पुढे पवित्र पोर्टल ला तुमची नोंद करता येते. कशाला? पवित्र पोर्टलला तुमची नोंद करता येते. पवित्र पोर्टलला सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ऍड करायचे असतात. 10वी पासून ते graduation, D.Ed, B.Ed, TET pass, TIT मध्ये मार्क, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये ऍड इन्क्लूड असतात. त्याच्यानंतरची प्रक्रिया, तुमचं स्वप्रमाणपत्र भरून घेतलं जातं. सेल्फ डिक्लेरेशन तुमचं भरून घेतलं जातं. स्वप्रमाणपत्र भरल्यानंतर तुम्हाला स्वप्रमाणपत्रानुसार तुमचे प्राधान्यक्रम येतात, म्हणजेच प्रिफरन्स येतात. प्राधान्यक्रम येतात, म्हणजे तुम्ही इच्छुक आहात का. आणि प्राधान्यक्रम तुम्हाला 35 शाळा, 40 शाळा, 200, 400, 800, 1000, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या क्वालिफिकेशननुसार, रिक्त पदानुसार, तुमच्या कास्टनुसार, तुमच्या वयानुसार, या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्हाला काय होतं, प्राधान्यक्रम येतात. प्राधान्यक्रम निवडल्यानंतर साधारण 1 महिन्यात पुढे तुमचा निकाल येतो. काय येतो? निकाल येतो. तुमचं सिलेक्शन कोणत्या शाळेवर झालं आणि कसं झालं. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह कोणत्या पद्धतीने आपलं सिलेक्शन झालंय त्या पद्धतीने आपल्याला त्या शाळेमध्ये रुजू करून घेतलं जातं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 10वी, 12वी, D.Ed B.Ed झालं, D.Ed, graduation, त्या विषय, कास्ट, वय या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्हाला शाळा निवडीसाठी प्राधान्यक्रम दिला जातो आणि त्यानुसार त्याचं सर्व गोष्टीचं कंपॅरिझन होऊन तुमचा शेवटी निकाल लागतो आणि तुम्ही होता तो शिक्षक होता मित्रांनो. आणि शिक्षक तुमचा गव्हर्नमेंट हा ब्रँड लागतो तुमच्या पाठीमागे. TR हा शब्द आता शिक्षकासाठी लागू आहे आणि TR म्हणजेच टीचर होता आणि समाज घडवण्याचा एक केंद्रबिंदू होत असता. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला माहीत नव्हती, ती माहीत झाली का मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपले TET व TIT एक्झामचे क्लास चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आतापासून तयारी करायची त्यांनी नक्कीच करा. शेवटी जाता जाता एकच सांगतो, एक दिवस किंवा 10-15 दिवस अभ्यास करून तुम्हाला शिक्षक होता येत नाही. त्याच्या अगोदरपासून मेहनत असणं गरजेचं आहे. आपलं सर्वात महत्वाचं ते टार्गेट असणं गरजेचं आहे आणि आपल्याला भविष्यात ती आग असली पाहिजे की आपल्याला गव्हर्नमेंटचा ब्रँड लावायचा आहे. मागचे एज्युकेशन आपलं BA, M.Com, M.Phil, माझे MCom आहे, MA आहे, MA मध्ये 5 विषयात MA आहे, याला काही एक व्हॅल्यू नाही जोपर्यंत तुम्ही त्याचा अप्लाय तुमच्या जीवनाशी निगडीत करत नाही किंवा गव्हर्नमेंट नोकरीसाठी करत नाही. त्याला शून्य व्हॅल्यू आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीचा, सर्व गोष्टीचा विचार करून या परीक्षा क्रॅक करायच्यात. सरकारचे नवीन नवीन नियम येत आहेत, त्या नवीन नवीन नियमाला आपल्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या पलीकडे जाऊन जर तुमच्या काही समस्या असतील तर मला कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्यवस्थितरित्या अर्ज भरा, अर्जामध्ये चुका करू नका. त्या शेवटपर्यंत आपल्या पवित्र पोर्टलला तशाच राहतात. नावामध्ये, जन्मतारखेमध्ये, मार्क टाकण्यामध्ये, परीक्षा पास असणाऱ्यामध्ये या सर्व गोष्टी व्यवस्थित भरून तुम्हाला आगामी TAIT परीक्षेला सामोरे जायचं आहे. तर ही संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला कळाली का? ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचे त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. लाईव्ह रेकॉर्ड व नोट्स व टेस्ट या सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जातील. TET व टेट या एक्झामची आपण जबरदस्त तयारी करून घेतो आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा, बेल आयकॉनची घंटा दाबा, अशीच नवनवीन जे की माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवा. बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.